नमस्कार, shodh news मराठीमध्ये आपलं स्वागत. लोकसभा निवडणुकीच्या निकालाचे वेध सगळ्यांनाच लागलेले आहेत. उमेदवाराच्या तर काय झोपाच उडालेल्या आहेत, कार्यकर्त्यात तर धाकधूक धाकधूक सुरूच आहे. अनेकदा धक्कादायक निकाल येत असतात, त्यामुळं निकालाबाबत म्हणजे निकालाच्या आधी व्यक्त केलेले जे अंदाज असतात ना ते चुकूही शकतात. बडे नेते निवडणुकीत हमखास विजयी होतील असं म्हटलं जातं, तसं अनेकांना वाटतही असतं आणि नेमका अशाच ठिकाणी दणकाही बसू शकतो. यावेळच्या निवडणुकीत भाजपच्या तीन नेत्यांच्या बाबतीत असंच काहीसं घडताना दिसतंय, म्हणजे तशी शक्यता तरी व्यक्त होत आहे. त्या त्या मतदारसंघातली चर्चा आणि एकूण कल पाहता असंच काहीतरी दिसत आहे. अर्थात या ज्या चर्चा असतात किंवा हे जे लोकांचे अंदाज असतात तसंच काही घडेलच असं काही नसतं, पण या तीन नेत्यांच्या पराभवाची मोठी चर्चा सुरू आहे, मतदारसंघातही आहे, मतदारसंघाच्या बाहेरही आहे. हे तीनही नेते भाजपाचे उमेदवार आहेत. सातारा मतदारसंघातील उदयनराजे भोसले, माढा मतदारसंघातील रणजित नाईक निंबाळकर आणि बीडमधून पंकजा मुंडे. अहो, कुणी कितीही ताकद लावली तरी भाजपचे तीन उमेदवार हे विरोधकांना पाणी पाजून खासदार होणारच असा सगळ्यांचा विश्वास होता. पण निवडणुकीच्या तोंडावर वारं फिरलं आणि तुतारीचा जोर वाढू लागला, वाढतच गेला. भाजपने संपूर्ण ताकद लावून दिग्गजांना लोकसभेच्या मैदानात उतरवलेलं असतानाही सातारा, माढा आणि बीड इथली जागा धोक्यात आली आहे. राष्ट्रवादी आणि shivasena फोडल्यामुळं महाराष्ट्रात लोकसभेला भाजप प्लसमध्ये राहणार असं अनेकांना वाटत होतं. अर्थात भाजपनं देखील यासाठीच हा सगळा अट्टहास केला होता ना, त्यासाठी तर भाजपने हे सगळी पक्ष फोडले, घरं फोडली, मनसेला देखील जवळ घेतलं. अहो, हमखास विजय होण्याच्या विश्वासातून पश्चिम महाराष्ट्रातल्या दोन आणि मराठवाड्यातल्या एका हक्काच्या जागेवर भारतीय जनता पक्षानं उमेदवार दिले. मागील निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षानं माढ्यातून रणजित सिंह नाईक निंबाळकर यांना निवडून आणलं. मतदारसंघात भाजपचे आमदारही वाढले. यामुळे माढ्यात आपण आरामात निवडून येऊ असा भाजपला आत्मविश्वास होता. त्यामुळं इथल्या स्थानिक राजकारणाकडे कानाडोळा करीत भाजपाने रणजित सिंह नाईक निंबाळकर यांनाच पुन्हा एकदा उमेदवारी दिली. अर्थात त्यांच्या उमेदवारीला पक्षातून मोठा विरोध झाला, जनतेतून तर होताच होता, पण पक्षांतर्गत देखील विरोधाचा मोठा सामना करावा लागला. उमेदवार बदलाची देखील मागणी केली, पण भाजपने तिकडे फारसं लक्ष दिलं नाही. अहो, सोलापूर जिल्ह्यातलं एक मोठं घराणं, राजकीय घराणं असलेलं मोहिते पाटील, या मोहिते पाटलांनी देखील या उमेदवारीला विरोध केला होता, पण भाजपच्या हायकमांडनं मोहिते पाटील यांच्या मागणीलाही भीक घातली नाही. माढ्यात मोहिते पाटलांचा नाही तर आपल्या पक्षाचा शब्द चालतो असा भाजपाचा भ्रम होता, भ्रम. निंबाळकर माढ्यातून लोकसभेची दुसरी टर्म पूर्ण करतील असं वातावरण तयार झालेलं असताना इथल्या sharad pawar यांच्या एंट्रीनं माढा मतदारसंघातलं अवघं समीकरण बदलून गेलं आणि ते किती बदललं हे 4 तारखेला सगळ्यांच्या समोर येणार आहे.
नाराज असलेल्या धैर्यशील मोहिते पाटलांच्या हाती तुतारी देत त्यांनी भाजपसमोर नवं आव्हान उभं केलं. उत्तमराव जानकर यांना सोबत घेऊन धनगर समाजाचा मिळवलेला पाठिंबा असो किंवा रामराजेंच्या मैत्रीपूर्ण संबंधामुळे फलटणमधून मिळवलेला जनाधार, उमेदवारी जाहीर झाल्यापासूनच तुतारीच्या बाजूने होता, तो जाणवतही होता. अर्थात हे भाजपला देखील माहीत होतं. sharad pawar आणि आघाडीच्या नेत्यांनी माढ्यात प्रचाराचा धुरळा उडवून दिला. माढ्यात वारं फिरतं हे लक्षात येताच भारतीय जनता पक्षानं सावध पवित्रा घेतला. फडणवीस यांनी इथं जातीनं लक्ष घातलं. पंतप्रधानांची सभा देखील या उमेदवारांसाठी झाली. माढा आणि निंबाळकर यांना पाढा अशी घोषणा मात्र शेवटपर्यंत राहिली. मतदानानंतर माढ्यातील भाजपची जागा पूर्णपणे धोक्यात आलेली आहे असं आता सरसकट सगळे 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 बोलू लागले आहेत. भाजपाचा आत्मविश्वास की फाजील आत्मविश्वास जे काय असेल ते पण इथं नडेल असं दिसतंय. सातारा इथल्या निवडणुकीत भाजप फसल्याचं दिसू लागले आहे. पोटनिवडणुकीत चितपट होऊनही भारतीय जनता पक्षाने अगदी उशिरा उशिरानं उदयनराजे यांना तिकीट देऊ केलं. राजेंच्या विरोधात साताऱ्यात एक सुप्त लाट असताना महायुतीच्या ताकदीच्या जोरावर आपण लोकसभेचं मैदान मारून जाऊ असा भाजपला विश्वास होता. कदाचित तो तसाच असावा. वयोमानाचं कारण देत श्रीनिवास पाटील यांनी इथून निवडणूक लढवायची नाही असा निर्णय घेतल्यानंतर शरद पवारांनीही मग अगदी मोक्याच्या क्षणी शशिकांत शिंदे नावाच्या एका मोहऱ्याला लोकसभेच्या मैदानात उतरवलं. राष्ट्रवादीचे दोन गट पडल्यामुळे, म्हणजे ajit pawa गट आणि sharad pawar गट असे दोन गट पडल्यामुळे यंदा तेल लावलेल्या पहिलवानाच्या म्हणजे शरद पवारांच्या राजकारणाला साताऱ्यात जम बसवता येणार नाही असा अंदाज भाजपाचा असावा, पण तो फसला गेला. निवडणुका जशा जशा जवळ येऊ लागल्या तसं तसं साताऱ्यातही तुतारीचा जोर वाढू लागला. बारामतीनंतर शरद पवारांना सर्वाधिक प्रेम साताऱ्यातून मिळतं. त्याची जणू पोच पावतीच प्रचाराच्या काळात ही मतदारसंघातून मिळत होती. पश्चिम महाराष्ट्रातील साताऱ्याची ही जागा काही केल्या मिळवायचीच हे भाजपचं स्वप्न होतं नव्हे, त्यांनी तसा चंग बांधलेला होता. त्यासाठी त्यांनी उदयनराजेंच्या बाजूनं संपूर्ण ताकद उभी केली. पण प्रचाराच्या पहिल्या दिवसापासूनच शशिकांत शिंदे यांनी साताऱ्याच्या मैदानात आघाडी मारली होती. शरद पवारांची पावसातली सभा आणि त्याने पोटनिवडणुकीचं फिरवलेलं वातावरण याचा अनुभव असल्यामुळं आणि आता त्यात शरद पवारांच्या बाजूने असणारी सहानुभूतीची लाट, साताऱ्यात शिंदेंची मोठी ताकद आणि एक जमेची बाजू हे सगळं ठरून गेलं. माढ्यासोबतच भाजपच्या साताऱ्याच्या उमेदवारालाही तुतारीकडून सहज मात मिळेल आणि येथे तुतारी वाजवणारा sharad pawar यांचा शिलेदार हमखास निवडून येणार अशा प्रकारचा मतदारसंघातील जनतेचा कौल दिसत आहे.
यावेळची बीडमधली निवडणूक तशी वेगवेगळ्या कारणानं गाजली. बीडमधली निवडणूक म्हणजे खरं वेगवेगळ्या कारणांना म्हणण्यापेक्षा अनेक आरोपांनी देखील गाजली. बोगस मतदान, मतदान केंद्र ताब्यात घेणं वगैरे वगैरे अशा प्रकारचे गंभीर स्वरूपाचे आरोप ही या निवडणुकीवेळी झाले. तसं पाहिलं तर गोपीनाथ मुंडे आणि बीड हे जणू एका नाण्याच्या दोन बाजू. मुंडे फॅक्टरशिवाय बीडच्या राजकारणाचं पान हलत नाही असं बोललं जातं. गोपीनाथ मुंडे यांच्या दुर्दैवी निधनानंतर त्यांच्या पुढच्या पिढीकडे या जागेवर भाजपचाच दबदबा राहिला. प्रीतम मुंडे यांच्या 2 टर्म पूर्ण झाल्यानंतर भाजपासमोर आव्हान होतंच. पंकजा मुंडे यांच्या राजकीय पुनर्वसनाचं हे आव्हान. शेवटी प्रीतम मुंडे यांच्या जागी पंकजाताईंना तिकीट मिळालं. या निवडणुकीत मुंडे आणि भारतीय जनता पक्ष फिक्स असा ट्रेंड बीडमध्ये दिसून आला. सुरुवातीच्या काळामध्ये महाराष्ट्रातील भाजपच्या सर्वात सेफ जागापैकी म्हणजे सर्वात सुरक्षित जागापैकी बीड इथली जागा समजली जात होती. भाजपासाठी सगळं काही ठरल्यानुसार घडत असताना इथून शरद पवारांनी बजरंग आप्पा सोनवणे यांना तिकीट दिलं आणि बीडची निवडणुकीला एक मराठा विरुद्ध वंजारी असा जातीय रंग आला. मराठा आणि कुणबी समाज बजरंग बाप्पांच्या पाठीशी एकवटल्यामुळं बीडच्या निवडणुकीने अनपेक्षित वळण घेतलं. चौथ्या टप्प्यात पार पडलेल्या या बीडच्या मतदानातही बरंच थ्रिल बघायला मिळालं. वाढलेला मतदानाचा टक्का आणि बोगस मतदान यामुळं बीडची निवडणूक चर्चेत राहिली, वादात राहिली. बजरंग बाप्पा यांनी या सगळ्या काही प्रकाराच्या विरोधात अपील देखील केलं, पण न्यायालयाने हस्तक्षेप करण्यास नकार दिल्यामुळं हा निकाल आता नेमका काय येणार आहे हा 4 जूनला समजणार आहे. बीडची निवडणूक अत्यंत घासून झाली असली तरी इथं पंकजाताईंना अनपेक्षित धक्का बसू शकतो असं वातावरण या मतदारसंघातून दिसत आहे. त्यामुळं मोठ्या आत्मविश्वासानं माढा, सातारा आणि बीड लोकसभा मतदारसंघातून लोकसभेच्या मैदानात उतरलेल्या भारतीय जनता पक्षाच्या या तिन्ही ठिकाणी तुतारीकडून गेम होतोय की काय असा प्रश्न आता तिन्ही मतदारसंघात पडला आहे. हे तीन उमेदवार पराभूत झालेच तर भाजपला हा मोठा धक्का असेल आणि तुतारीचा आवाज मात्र मोठा झालेला असेल हे नक्की. तुमचा काय अंदाज? तुमचा अंदाज कृपया कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया आत्ताच करा. बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका आणि हो, जाता जाता एक लाईक अवश्य करा. धन्यवाद. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.